राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आमच्यावर अन्याय झालाय, जातीवाचक शिवीगाळ झाली. FIR दाखल करायला येत होता पोलिसांनी काय आल्यामुळं त्यांनी गुन्हा दाखल करायला सुरुवात केली.
नितीन भोसले, गाव राजेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्यावरती यांना जातीवाचक शिवीगाळ करून यांना आणि यांच्या पत्नीला यांना मारहाण करण्यात आली होती. त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता, दौंड पोलीस स्टेशनला, परंतु त्यांचा गुन्हा अद्याप दाखल केलेला नव्हता. आज दौंड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक PI यांची आम्ही भेट घेतली, तिथल्या प्रशासन व्यवस्थेशी बोललो. आता यांचा जबाब घेऊन गुन्हा नोंदवायला सुरुवात केलेली आहे. आम्हाला 100% विश्वास आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या ताकदीनं, पॅन्थरच्या दणक्यानं या भोसले कुटुंबाला 100% न्याय मिळणार. या भोसले कुटुंबाला 100% न्याय मिळणार. या बौद्ध कुटुंबाला 100% न्याय मिळणार. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.